नमस्कार मित्रांनो, मी हर्षद सर. आज आपण अशा विषयावर बोलणार आहेत, जो भारत देश आज विश्वविजेता झाला आहे तो नुसता पुरुषामध्येच नाही तर महिलांबरोबर. ते म्हणतात ना, पुरुष आणि स्त्री, स्त्री आज पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून चालली. असा आज एक खेळ आहे जो भारत देशाने विश्वविजेता म्हणून जिंकला आहे आणि भारताच्या नावी सुवर्णपदक हे जिंकून देण्याचं काम महाराष्ट्रातल्या आणि आपल्या जवळच्या बीड जिल्ह्यामधल्या कन्येने केलं आहे. मित्रांनो, मी बोलणार आहे खो खोबद्दल, जो आज भारतीय असोसिएशन जी काय कबड्डी संघटना आहे, ह्या संघटनेच्या मार्फत ज्या खेळाने म्हणतात ना, भारत देश आज पण आपण पाहिलं असेल, कबड्डी असेल, क्रिकेट असेल किंवा इतर कोणते गेम असतील, ह्या गेमनी आपल्या भारत देशाला गोल्ड मेडल मारून दिलं. पण आज असा खेळ आहे आपल्या पुढचा खो खो कबड्डी, खो खो गेम असा आहे की ह्या गेमनी भारत देशाला गोल्ड मेडल मारून दिले आणि पुरुषामध्ये बरोबर स्त्रियांच्या बी ह्याच्यामध्ये आपलं गोल्ड मेडल मारून दिलं आहे. मित्रांनो, आज आपण पाहतोय ती ह्या खो खो स्पर्धेमध्ये आज आपण महिला पुरुषामध्ये जर विचार केला आपण खो खो जी काय पुरुषांची जी काय फायनल मॅच होती, ही फायनल मॅच भारत आणि नेपाळमध्ये झाली होती. भारत भारत आणि नेपाळमध्ये झाली. ह्या नेपाळच्या संघाला भारताच्या संघाने अठरा गुणांनी मात दिली. अठरा गुणांनी मात दिली म्हणजे त्या वेळेस फायनलचे जे काही गुण होते ते चोपन्न भारत होतं, भारत आणि नेपाळ छत्तीस होतं. म्हणजे पुरुषच्या फायनलच्या मॅचमध्ये जेव्हा भारताने गोल्ड मेडल मारलं होतं त्यावेळेस अठरा गुणांनी भारत देश हा गोल्ड मेडल राहिला आहे आणि भारताने आपल्या नाव पुन्हा एकदा की पुरुषाच्या संघानं पुन्हा एकदा गोल्ड मेडल मारून दिलंय. आज त्याच्याबरोबर तत्पूर्वी स्त्रियाचा संघ जेव्हा भारत देशासाठी फायनल मॅच खेळता, मित्रांनो, विशेष करून भारताच्या जो आज विजेते पदक आहे, मित्रांनो, जर आज पाहिलं आपण तर खो खो स्पर्धेमध्ये जी महिलांची जी फायनल मॅच झाली होती ही पण भारतच्या महिला आणि नेपाळ महिला ह्या अडोतीस गुणांनी, म्हणजे भारताने ह्या वर्षी एक वर्ल्ड रेकॉर्ड बनवलं म्हणून ते चालन की अडोतीस गुणांनी भारत देश हा गोल्ड मेडल आहे. आणि गोल्ड मेडलमध्ये स्त्रियांनी ह्या वर्षी इतकी बाजी मारली, ह्या बाजीमध्ये भारत देश हा एक नंबरच्या स्थानावरती राहून आपल्या भारतामधल्या महिलांनी इतकं एक उत्कृष्ट कामगिरी केली. ह्या कामगिरीसाठी आपल्या टायगर अकॅडमीच्या वतीने पूर्ण सल्यूट करतो. आणि तत्पूर्वी जो महिलाच्या संघावरती आज आपण बोलणार आहोत मित्रांनो, कबड्डी, खो खो जर ॲथलेटिक जो प्लेअर असतो, म्हणजे स्पोर्टमॅन जो प्लेअर असतो, हा प्लेअर जेव्हा जेव्हा आपली परफॉर्मन्स दाखवतो तो तो शंभर टक्के परफॉर्मन्स दाखवतो. मित्रांनो, आज आपण अहमदनगर जिल्ह्यामधून आपण जर बोलत असेल तर अहमदनगर जिल्ह्याचा जो पडोसचा जो जिल्हा आहे म्हणजे आपला बीड जिल्हा. मित्रांनो, आपण जर बीड जिल्ह्याबद्दल थोडं पाहिलं तर ज्या खो खोच्या स्पर्धेमध्ये ज्या ज्या महिलेने आपली कॅप्टनशिप निभावली कॅप्टनशिप निभावली अशी महिला जी भारत देशाला आपल्या महाराष्ट्राचं नाव भारत देशावरती नेलं आणि भारत देशाला ह्या वर्षीच्या ज्या स्पर्धेमध्ये गोल्ड मेडल मारून दिलं, म्हणजे अशी आपल्या बीड जिल्ह्याची कन्या प्रियंका इंगळे हिने भारत देशाला गोल्ड मेडल देऊन, मित्रांनो गोल्ड मेडल मारणं हे not a joke आहे. जो खेळाडू जेव्हा त्या स्पर्धेमध्ये खेळत असतो त्यावेळेस त्याच्यावरती किती जबाबदारी असतात ती त्याला माहीत आहे. आणि आपल्या एका जवळच्या जिल्ह्यामध्ये खेळाडू जी जिने कॅप्टन पद जिने निभावलं आणि कॅप्टन पद निभावून भारत देशाला, तर भारत देशाच्या प्रत्येक खेळाडूंना गर्व वाटण्याजोगती अशी गोष्ट आहे. अडोतीस गुणांनी विजय करून दिला भारत देशाला. किती? अडोतीस गुणांनी फायनल सामना मारून तिने स्वतःचं नाव, स्वतःच्या नावाबरोबर बीड जिल्ह्याचं नाव, बीड जिल्ह्याबरोबर महाराष्ट्राचं आणि महाराष्ट्राबरोबर भारत देशाचं नाव आज जगावरती नेऊन ठेवलंय. त्याच्यामुळं आपण सर्वांनी मिळून तिच्या येणाऱ्या कार्यासाठी आपण वाटचालीसाठी आपण शुभेच्छा देणं गरजेचं आहे. पण तत्पूर्वी जे विद्यार्थी नवीन खेळाडूची तयारी करतात, मित्रांनो ग्रामीण भागातला खेळाडू हा भारत देशासाठी जर मेडल मारू शकतो तर आपण बी का नाही मारू शकत. एक स्त्री होऊन सुद्धा भारत देशाला फाय म्हणजे कॅप्टनशिप निभावून भारत देशाला पहिलंच मेडल भेटलंय महिलांमधलं म्हणजे, आणि त्याची कॅप्टन होती आपल्या महाराष्ट्रातली बीड जिल्ह्यामधली प्रियंका. म्हणजे मित्रांनो किती मोठी गर्वाची बाब आहे ही, आपण थोडंसं नोंद करायला पाहिजेत. आणि येणाऱ्या खेळासाठी बा मित्रांनो आपण खेळाकडे किती लक्ष देणं गरजेचं आहे हे आपल्या सगळ्यांना समजलं असेल. आणि ह्याच्यामधून आपण येणाऱ्या खेळामध्ये अनेक आशियाचे मॅच असतील, शालेय गेम असतील, ह्यासाठी आपण थोडं लक्ष देणं गरजेचं आहे. लक्ष देऊन आपण आपलं कार्य नक्कीच चांगलं करताल येणाऱ्या काळासाठी आपल्या सर्वांना आणि प्रियंकाला पण आपण सर्वांनी सगळ्यांनी शुभेच्छा देऊ. आणि अशाच आपण व्हिडिओ आमच्या पाहत चला, व्हिडिओला लाईक करत चला, कमेंट करत चला, त्याच्यामुळं आपण सर्वजण आपल्या चॅनलवरती नक्कीच नवीन नवीन व्हिडिओ पडतील. अशा कमेंटमार्फत आपण आम्ही आम्हाला सांगितलं तर आम्ही नवीन नवीन व्हिडिओ आपल्यासाठी पुरवतो. ओके, जय हिंद, जय महाराष्ट्र.